नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेतकरी उत्पादक कंपनीसाठी निधी उभारणीचे कोणकोणते मार्ग उपलब्ध आहेत ते जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला शेतकरी उत्पादक कंपनी, तुमची शेतकरी उत्पादक कंपनी असेल आणि तुम्हाला निधी उभारणीचे कोणकोणते मार्ग आहेत जे लिगली कायदेशीर अलाउड आहेत ते समजून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. मी नेहमीच आपल्या व्हिडिओमध्ये किंवा आपल्याशी प्रत्यक्ष बोलताना आपल्याला सांगत असतो की शेतकरी उत्पादक कंपनी हा एक व्यवसाय आहे, उद्योग आहे आणि उद्योग किंवा व्यवसाय म्हटल्यानंतर त्यावेळी पैशाचीही गरज असतेच. पैशाशिवाय कोणताही व्यवसाय चालू शकत नाही. पैशाशिवाय व्यवसाय चालवणं, वाढवणं हे शक्य नसतं. त्यामुळे शेतकरी उत्पादक कंपनीला सुद्धा व्यवसाय करायचा असल्यास पैशाची, निधीची गरज असतेच. अशा वेळी कायदेशीररित्या तिच्याकडे कोणकोणते मार्ग उपलब्ध आहेत ते आपण समजून घेऊयात. शेतकरी उत्पादक कंपनी जेव्हा रजिस्टर्ड होते त्यावेळेस आपलं एक डॉक्युमेंट मिळतं, ते आहे AOA, article of association. यामध्ये कंपनी कायद्याअंतर्गत शेतकरी उत्पादक कंपनी ही कशा पद्धतीने निधी उभारणी करू शकते याबाबत इथे 5 पर्याय आपल्याला दिलेले आहेत आणि या 5 पर्यायांपैकी कोणताही एक किंवा कोणतेही दोन किंवा सर्व मार्गाने शेतकरी उत्पादक कंपनी ही निधीची उभारणी करू शकते. आता हे पर्याय कोणते कोणते आहेत ते आपण समजून घेऊयात. यातला पहिला पर्याय आहे की शेअर्सची उभारणी करणं, म्हणजे शेअर्स इश्यू करून शेतकरी उत्पादक कंपनी निधीची उभारणी करू शकते. शेअर्सद्वारे निधीची उभारणी करण्याकरता शेतकरी उत्पादक कंपनी आपल्या कंपनीमध्ये नवीन सभासदांना, नवीन जे काही शेतकरी आहेत त्यांना शेअर्स इश्यू करून आपल्या कंपनीमध्ये सभासद करून शेअर्सची उभारणी करू शकते किंवा शेअर्सद्वारे निधीची उभारणी करू शकते. त्याच पद्धतीने की आपल्याकडे जे एक्झिस्टिंग सभासद आहेत, आधीपासून आपल्या कंपनीमध्ये सभासद आहेत, समजा त्याच्याकडे आधीपासून त्याने 1000 रुपयाचे शेअर्स घेतले असतील तर अतिरिक्त काही रकमेचे शेअर्स त्याला देऊन सुद्धा आपण शेतकरी त्यांच्याकडून जे आहे त्या सभासदांकडून सुद्धा शेअर्सद्वारे निधीची उभारणी करू शकतो, त्यांना ते शेअर्स इश्यू करू शकतो. शेतकरी उत्पादक कंपनीला कर्ज उभारणीचा दुसरा मार्ग आहे तो म्हणजे डिपॉझिट घेणे. शेतकरी उत्पादक कंपनी आपल्या कंपनीच्या सभासदांकडून, संचालकांकडून आणि त्यांच्या नातेवाईकांकडून डिपॉझिट स्वरूपामध्ये रक्कम घेऊ शकते. यावर व्याज द्यावं का न द्यावं हा सर्वस्वी ते डिपॉझिट देणाऱ्याचा आणि संचालक मंडळाचा म्हणजे शेतकरी उत्पादक कंपनीचा निर्णय असू शकतो. अशी ही रक्कम आपल्याला काही कमी कालावधीसाठी मिळते, म्हणजे 1 वर्षात 6 महिन्यात आपल्याला ही रक्कम परत करावी लागते. त्यामुळे माझं रेकमेंडेशन आहे डिपॉझिट स्वरूपामधून आपण जी काही रक्कम घेतलेली आहे तिचा उपयोग आपण जे लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट आहेत त्यासाठी करू नयेत. म्हणजे जसं की आपल्याला काही गोडाऊन बांधायचं असेल, फॅक्टरी बिल्डिंग बांधायची असेल किंवा प्लांट अँड मशिनरी खरेदी करायची असेल, अशासाठी या डिपॉझिट स्वरूपामध्ये घेतलेल्या रकमेचा वापर करू नये. कारण की डिपॉझिट देणाऱ्याने जर आपल्याकडे तात्काळ पैशांची मागणी केली, म्हणजे केव्हाही ती व्यक्ती पैसे मागू शकते आणि आपल्याकडे ते उपलब्ध नसल्यास आपल्याला ती रक्कम देणं अवघड होईल आणि शेतकरी उत्पादक कंपनी ही आर्थिक अडचणीमध्ये येऊ शकते. त्यामुळे जर आपल्याला खेळते भांडवलासाठी, वर्किंग कॅपिटलसाठी पैशांची गरज असेल, अशावेळी ही डिपॉझिट स्वरूपामध्ये घेतलेली रक्कम आपण वापरू शकतो. शेतकरी उत्पादक कंपनीला निधी उभारण्यासाठी तिसरा मार्ग उपलब्ध आहे, तो म्हणजे कर्ज घेणे. शेतकरी उत्पादक कंपनी ही बँकांकडून, NBFCsकडून आणि इतर कुठल्याही वित्तीय संस्थेकडून कर्ज स्वरूपामध्ये निधीची उभारणी करू शकते. साधारणतः ही कर्ज आपल्याला दोन स्वरूपामध्ये मिळतात. एक मुदती कर्ज की ज्याची रिपेमेंटचा कालावधी आपल्याला ठरलेला आहे, व्याज किती द्यायचं हे आपल्याला ठरलेलं आहे आणि अशा वेळी मुदती कर्जाद्वारे घेतलेल्या रकमेतून आपण स्थावर मालमत्ता, लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट ह्या करू शकतो. जसं की आपल्याला गोडाऊन, फॅक्टरी बिल्डिंग, मशिनरी इतर काही उभारायचं असेल तर आपण यात ते खर्च करू शकतो आणि खेळते भांडवलासाठी बँकेतून कॅश क्रेडिट लोन स्वरूपामध्ये आपण रक्कम घेऊ शकतो. या दोन्ही मुदती कर्ज आणि कॅश क्रेडिट लोन या स्वरूपामध्ये शेतकरी उत्पादक कंपनी कर्ज स्वरूपात रक्कम घेऊन निधीची उभारणी करू शकते. शेतकरी उत्पादक कंपनीला निधी उभारणीचा चौथा मार्ग आहे, तो म्हणजे ग्रँट, सबसिडी किंवा एड हे स्वरूपामध्ये ती रक्कम घेऊ शकते. हे आपण साध्या सोप्या भाषेमध्ये शब्द वापरूयात की सबसिडी शेतकरी उत्पादक कंपनी मिळू शकते. यासाठी केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या खूप काही योजना आहेत. या योजनांच्या माध्यमातून त्यांना ॲप्लिकेशन करून त्यासाठी एलिजिबिलिटी क्रायटेरिया जो काही आहे तो पूर्ण करून शेतकरी उत्पादक कंपनी निधीची उभारणी करू शकते. आणि अशा स्वरूपात मिळालेली रक्कम ही आपल्याला परत करायची गरज नसते. हां, पण ती ज्या कामासाठी मिळालेली आहे त्या कामासाठीच ती खर्च करणं गरजेचं आहे, ती परत करायची गरज नाही आहे. अशा वेळी शेतकरी उत्पादक कंपनीला अनुदान सबसिडीच्या स्वरूपामध्ये मिळालेली रक्कम ही नक्कीच खूप मदतीची ठरू शकते आणि आपण यासाठी सगळेजण प्रयत्न करू शकतो. शेतकरी उत्पादक कंपनीला निधी उभारण्यासाठी पाचवा मार्ग आहे डोनेशन घेणे. हो, शेतकरी उत्पादक कंपनी डोनेशन घेऊ शकते. ज्या पद्धतीने इतर जे काही NGOs आहेत ते सामाजिक कामासाठी डोनेशन मिळवतात, त्याच पद्धतीने सभासदांच्या भल्यासाठी, त्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी, त्यांना ट्रेनिंग, मार्गदर्शन किंवा त्यांच्यासाठी काही गोष्टी करायच्या असतील तर त्यासाठी शेतकरी उत्पादक कंपनी ही डोनेशन स्वीकारू शकते. परंतु इथे एक महत्त्वाची बाब आहे, ती लक्षात घ्या की ज्या पद्धतीने NGOला डोनेशन मिळाल्यानंतर डोनेशन देणाऱ्या व्यक्तीला इन्कम टॅक्समध्ये सूट मिळते सेक्शन 80G अंतर्गत, तसं शेतकरी उत्पादक कंपनीला डोनेशन देणाऱ्या व्यक्तीला 80G अंतर्गत कुठल्याही प्रकारची सूट मिळत नाही. इथे ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे, ती लक्षात घ्या. जे समजा तुम्हाला कोणी डोनेशन देण्यात इच्छुक व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीला तुम्ही सांगा की त्याला इन्कम टॅक्समध्ये सूट मिळणार नाही आहे आणि तरीही तो व्यक्ती डोनेशन द्यायला तयार असेल तर नक्कीच ते डोनेशन स्वीकारा आणि आपल्या शेतकरी उत्पादक कंपनीच्या सभासदांसाठी, त्यांच्या प्रगतीसाठी तो पैसा तुम्ही खर्च करा. तर हे पाच मार्ग आहेत की ज्या माध्यमातून शेतकरी उत्पादक कंपनी निधीची उभारणी करू शकते आणि आपल्या सभासदांच्या प्रगतीसाठी, आर्थिक डेव्हलपमेंटसाठी या पैशाचा वापर करू शकते, उद्योग व्यवसायासाठी या पैशाचा वापर करू शकते. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. या व्हिडिओतली माहिती तुम्हाला आवडली असल्यास, उपयुक्त वाटली असल्यास या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेतकरी उत्पादक कंपन्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या गोष्टीची माहिती होईल. आणि अशाच पद्धतीने उद्योग व्यवसाय संदर्भातले व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनल पण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून कुठलाही व्हिडिओ आम्ही अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.